याचं उत्तम उदाहरण जर द्यायचं झालं तर चंद्रदीप नरकेंचं नाव या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागेल. लोकांच्यासाठी आपला आयुष्यातला अनमोल वेळ देणारा, लोकांच्यासाठी दिवस रात्र काम करणारा, प्रसंगी कुटुंबातल्या लोकांना ऐश्वर्याच्या लग्नाच्या वेळेचा साहेबांचं एक वाक्य सांगतो, कधी माझ्या मुली मोठ्या झाल्या हे मला कळालं सुद्धा नाही, मी कुटुंबासाठी मुलींच्यासाठी वेळ देऊ शकलो नाही, माझी मुलं लहानाची बघता बघता मोठी झाली, आज लग्नाची वेळ आल्यावर मला अचानक तिची जाणीव झाली. म्हणजे एवढा मोठा त्याग या माणसाने केला, कुटुंबाच्या वाटणीची वेळ सुद्धा या जनतेसाठी, या मतदारसंघातल्या लोकांच्यासाठी दिली आणि हे त्यांचं योगदान आपण सर्व बहिणींनी वाया जाऊ देऊ नका एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आज eknathshinde साहेबांचं जे धोरण आहे महिला सक्षमीकरणाचं, महिला जर आपलं कुटुंब सक्षमपणे चालवू शकत असतील तर हे राज्य इथल्या प्रतिनिधीची निवड त्याही अगदी चोखंदळपणे करू शकतात, याबद्दल काही शंका असायचं कारण नाही. या देशाचं, या राज्याचं अनेक कर्तबगार महिलांनी नेतृत्व केलं. प्रतिभाताई पाटलांपासून आज राष्ट्रपती म्हणून काम करत असणाऱ्या द्रौपदी मुर्मू या एक कर्तबगार महिला आहेत. आपण महिला म्हणून कुठेही कमी आहात अशी भावना बाळगायचं काही कारण नाही. आता तरी या महायुतीच्या शासनानं महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक योजना हाती घेतल्या, त्यातलीच एक योजना लाडक्या बहिणीची. आपण सर्वांनी या लाडक्या भावाला अधिक अधिक आपल्या सोयी सुविधा, आपल्यासाठी काम करणारा माणूस म्हणून या विधानसभेत पाठवायचा या मेळाव्याच्या निमित्तानं निर्धार करावा. अजून भविष्यात बऱ्याच योजना या शासनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. आज विद्यार्थिनींना उच्च शिक्षण, मग मेडिकल, इंजिनिअरिंग सारख्या शिक्षणासाठी फी माफीची योजना शासनानं आणली. म्हणजे या देशाच्या स्वातंत्र्यानंतर अनेक योजना अशा आहेत ज्या पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाल्या आणि या मुख्यमंत्र्यांनी त्या योजना पहिल्यांदा लागू केल्या. महाराष्ट्र हे असं एकमेव राज्य मला वाटते की ज्या ठिकाणी या अशा क्रांतिकारी योजनांची घोषणा या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झाली.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.